आज अकलूजमध्ये शिवरत्न शिक्षण संस्था च्या Shivratna management of studies, Vijaysinh Mohite Patil college of nursing, green fingers computer college, rotary club आणि सोलापूर विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमाने माढा लोकसभा मतदारसंघातील आणि सोलापूर जिल्ह्यातील तरुण उद्योजकांसाठी आम्ही शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या माध्यमातून सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे MSME department आहे आणि राज्य शासनाचे डिपार्टमेंट आहे, या दोन्ही डिपार्टमेंटचे वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलवून गव्हर्नमेंट काय काय फॅसिलिटीज उपलब्ध करून देते, कसल्या पद्धतीचे स्कीम्स उपलब्ध करून देते, याचं सखोल मार्गदर्शन तरुण उद्योजकांना करून दिलेलं आहे. गेल्या 6 महिन्यापूर्वी आम्ही या भागातील तरुण तरुण यांचं परीक्षा घेतली होती आणि त्यातून देशभरात जे एक्झिबिशन्स होत आहेत ते दाखवायला घेऊन गेलो होतो. तर एक्झिबिशन बघून झालं, त्यांना व्यवसाय टाकायचे आहेत, मग गव्हर्नमेंटच्या स्कीम्स काय आहेत याचं मार्गदर्शन आज ठेवलेलं आहे आणि यातून एक नवीन उद्योजक निर्माण व्हावेत आणि विशेषतः आपल्याकडे जी पिकं घेतली जाते त्याचे उपपदार्थ निर्माण करून त्याला बाजारपेठ निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून उद्योजक निर्माण व्हावेत हा मूळ हेतू ठेवून आम्ही या शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
MSEBचं सांगितलं तसं असे किती जणांना तुम्ही उद्योगासाठी इथे बोलवलं?
आज जवळजवळ 1000 मुलं आलेली आहेत या ठिकाणी, मुलं मुली आलेली आहेत. निश्चितच यातून नवीन उद्योजक निर्माण होतील आपल्या जिल्ह्यामध्ये आणि त्यांना जिथं जिथं सहकार्य लागेल लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही त्यांच्या मागं उभं राहायचं ठरवलेलं आहे. आणि स्थानिक मुलांनीच जर व्यवसाय टाकले तर निश्चितच त्याला एक आपुलकी राहते आपल्या इतर शेतकरी बांधवांबद्दल आणि स्थानिकांबद्दल रोजगार द्यायची, या सगळ्या गोष्टींचा विचार करून हे आम्ही प्रशिक्षण केलेलं आहे.